सह्यांचे 9 पॅटर्न आपण आतापर्यंत बघितले. आता पुढचे पॅटर्न. व्यक्ती अशी सही करत असेल म्हणजे फक्त स्वतःचं नाव, वडिलांचं नाव आडनाव लिहित नसेल तर ही व्यक्ती आत्मकेंद्रित असते. सहीची 100% लांबी यानं स्वतःसाठीच व्यापले. या व्यक्तीला कुटुंब, परिवार किंवा ऑफिसमधले सहकारी महत्त्वाचे नसतात. हे टॉपला गेले तरी एकटे असतात आणि रसातळाला गेले तरी एकटेच असतात. इंडिपेंडंट असतात, पण इंडिपेंडन्स त्यांना एकाकीपणाकडे घेऊन जातो. टीममध्ये काम करणे यांना जमत नाही किंवा यांना टीम नको असते. फक्त आडनाव लिहून व्यक्ती सही करत असेल तर त्याला स्वतःची ओळख निर्माण करायची नसते. घराण्याचं नाव, घराण्याची प्रतिष्ठा यातच तो सुख मानतो आणि घराणं हीच आपली ओळख असावी असं त्याला वाटतं. पुढचा प्रकार, व्यक्ती अशी सही करत असेल म्हणजे शेवटच्या अक्षराचा बॅकस्ट्रोक पहिल्या अक्षरापर्यंत आणत असेल तर हरिदासाची गाडी मूळ पदावर अशी अवस्था असते. हे लोक 99% मेहनत करतात, पण शेवटच्या 1% माती खातात. समजा यांना घर घ्यायचं आहे तर हे एजंटकडे जातील, ऑनलाईन साईट चेक करतील, 50 घरं बघतील, एखादं घर फायनली करतील, पण व्यवहाराची अंतिम बोलणी करताना नेमकी माघार घेतील. जिथून सुरुवात केली तिथेच परत आणणारी ही सही आहे. अशांना आयुष्याची सुरुवात, आयुष्याची मांडणी पुन्हा पुन्हा करावी लागते.